आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. योगेश क्षीरसागर यांनी भाजपात प्रवेश केल्याचं आपण पाहतोय. काल त्यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर आज बीडमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झाला. मंत्री पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात ते बीड नगर परिषदेची निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मी केलेल्या कामाची दखल घेण्यात आलेली नाही आणि त्यामुळेच मी राजीनामा दिलाय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
काल राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर आज महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राच्या भाजपाच्या नेत्या, आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व सहकारी हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपाच्या कमळ या चिन्हावर आपण ही निवडणूक लढवणार आहोत.